नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक शिदोरी संस्काराची. स्नेहा आईकडे राहायला गेली. यावेळेस मात्र स्नेहा उदास होती. नेहमी जशी खुलून बोलायची तशी बोलत नव्हती. केतनचा फोन आला तरी मोजकं बोलत होती. शेवटी ती आईच. मुलांमध्ये झालेला बदल हा प्रत्येक आईला समजतो, तसाच बदल तिलाही जाणवला. नंदिनी झोपली होती. स्नेहा शून्यात नजर लावून होती. आईने डोक्यावर हात ठेवला. काय ग स्नेहा, इतका काय विचार करते आहेस? काही नाही आई. आई तिच्या बाजूला बसली. स्नेहा, तुझं सोनलशी बोलणं झालं का? सोनल म्हणजे तीच मैत्रीण जिने स्वतःच्या मुलाचा वाढदिवस जोरदार केला होता. नाही आई, तिच्याशी माझं बोलणं झालं नाही. मला वाटलं तुझं बोलणं झालं असेल. नाही ग आई, काय झालं आहे का? कारण खूप दिवस झालं तिचे स्टेटस दिसत नाहीत. कसे दिसणार? आई कोड्यात बोलली. म्हणजे काहीतरी झालंय. हो अगं, तिच्या आईशी बोलणं झालं. मुलाचा वाढदिवस दणक्यात साजरा करावा ही तिची इच्छा होती. वाढदिवस चांगला साजरा केला. आणि आई बोलत असताना थांबली. आणि काय आई? स्नेहा आई काय बोलते आहे याची वाट बघत होती. अगं, तिच्या नवऱ्याकडे पैसे नव्हते आणि हिने वडिलांकडून पैसे मागितले. वडिलांनी देखील पैसे दिले. वाढदिवस झाला. वर्ष झाले, अजून त्याने एकही रुपया तिच्या वडिलांना दिला नाही. तिच्या वडिलांना पैशाची गरज होती तरी देखील त्याला पैसे द्यायला जमले नाही. आता काय, जावई आणि सासरा बोलत नाही, दोघांमध्ये वाद, सोनलचे त्यात मरण, जावई काय सासरी पाय ठेवत नाही. सगळं चांगलं चाललं होतं आणि हे असं होऊन बसलं. एकंदरीत हा असा प्रकार घडला बघ. हे ऐकून स्नेहा चकित झाली. आई पुढे बोलू लागली. स्नेहा, नात्यांमध्ये पैशाचा व्यवहार आला ना, हे असंच होतं बघ. अंथरूण पाहून पाय पसरलेलं कधीही योग्यच. स्नेहाला आईचं बोलणं पटलं. बरोबर बोलते आहे आई तू, पैशाचा व्यवहार नको. स्नेहा, पटतंय ना तुला? आई वाक्यावर जोर देत म्हणाली. हो आई, पटलं मला. स्नेहा, चार पावसाळे जास्त पाहिले आहे म्हणून सांगते. जावई बापू तुला आणि नंदिनीला कसल्या गोष्टीची कमी पडू देत नाही. अगदी आई बाबांना देखील काही कमी पडू देत नाही. बरं, इतका सगळा खर्च एकट्याने उचलतात. त्यांच्या बाबांचे ऑपरेशन झालं, लाखभर खर्च झाला, तो देखील त्यांनी केला. काय लाखभर खर्च केला त्यांनी? मला काहीच बोलले नाही. स्नेहा मोठ्यानेच बोलली. मला अंदाज आलाच, तुला माहीत नसणार. हे पुरुष असेच असतात. तुझे बाबा देखील असेच. सारं युद्ध एकट्याने लढायचं. आपण बायका कशा असतो माहीत आहे का? बोलून मोकळं होणाऱ्या. आणि हे पुरुष शांत राहून स्वतःच्या कुटुंबाला जपणारे. जावई बापू फार स्वाभिमानी आहेत बघ.
मला माहीत आहे नंदिनीचा वाढदिवस चांगला साजरा करायची इच्छा होती तुझी, पण तसा साजरा झाला नाही म्हणून तू नाराज होती. तू इतकी खुश नव्हती. तू त्यांच्याशी नेहमीप्रमाणे बोलते तशी बोलत देखील नव्हती. स्नेहा, असं बालिशपणे वागू नको. संसार हा शब्द बोलायला सोपा आहे पण करायला अवघड. मला माहीत आहे तुझ्या मनासारखं झालं नाही की तू रागावते, अबोला धरते. हे करत असताना समोरच्या व्यक्तीवर आपण अन्याय तर करत नाही ना हे तपासून बघावं. स्नेहा सारं काही मन लावून ऐकत होती. केतनचा चेहरा आठवत होता. स्नेहा, हे असे दिवस आम्हीही पाहिले आहेत. मनासारखं घडलं नाही की आपण आपल्या जोडीदाराला धारेवर धरायचं नसतं, तर तो क्षण त्याला साथ देण्याचा असतो. बोल लावणं सोपं असतं, पण अवघड असतं ते त्यांच्या ठिकाणी उभं राहून परिस्थितीला सामोरे जाणं. स्नेहा, तू त्यांना साथ द्यायची सोडून त्यांचं मनोबल खच्चीकरण करते आहेस, हे चुकीचं आहे. असं वागू नको. स्वाभिमानी जीवनसाथी असल्याचा तुला गर्व पाहिजे. हीच वेळ आहे साथ देण्याची, नातं मजबूत बनवण्याची. रबर ताणला गेला की तो तुटणार. तू जावई बापूपासून दूर जायचं की त्यांच्यासोबत राहून त्यांना साथ द्यायची हे तूच ठरवायचं. आईच्या बोलण्यामुळे स्नेहाला मार्ग दिसला. अजून एक गोष्ट स्नेहा, जावई बापूंनी मित्राकडून घेतलेले पैसे परत करण्यासाठी स्वतःचं ब्रेसलेट मोडलं आहे. म्हणून त्या दिवशी मी बाबांना त्यांना पैशाची गरज आहे का विचारायला सांगितलं, तरी त्यांनी मदत घेतली नाही. आई, इतकं सगळं झालं आणि त्याने मला सांगितलं नाही. त्याने सांगायला पाहिजे होतं. स्नेहा, तुला त्रास होईल म्हणून त्यांनी तुला सांगितलं नसेल, पण आता तुला समजलंच आहे तर कसा मार्ग काढायचा हे तुझ्या हातात आहे. आई, उद्या मी घरी जाते. तिने आईच्या मांडीवर डोकं ठेवलं. आई डोक्यावरून हात फिरवत होती. दुसऱ्या दिवशी स्नेहा नंदिनीला घेऊन घरी आली. केतनला काहीच खबर नव्हती. दोघींना पाहून तो खुश झाला, पण स्नेहा न सांगता आली ह्याचं आश्चर्य देखील वाटलं. स्नेहाने नंदिनीला झोपवलं. तिचा चेहरा प्रफुल्लित दिसत होता. काय मॅडम, असं अचानक येऊन तुम्ही तर धक्काच दिला. हो सर, तुमच्या लेकीला तुमची आठवण येत होती. फक्त लेकीलाच आठवण येत होती का लेकीच्या आईला देखील माझी आठवण येत होती? तिच्या कमरेत हाताचा विळखा घालत तो म्हणाला. फक्त लेकीला आठवण येत होती असं म्हणत ती त्याला दूर करण्याचा प्रयत्न करत होती. त्याने अजून पकड घट्ट केली. तिच्या डोळ्यात निरखून पाहू लागला. तिच्या चेहऱ्यावर आलेली बट त्याने हळूच मागे केली. तिने मान अलगद त्याच्या छातीवर ठेवली. केतन तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. सॉरी केतन. सॉरी? कशासाठी? त्याने तिच्या गालावर हात फिरवला. खूप त्रास देते ना मी? त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाले.
तू काहीच त्रास देत नाही, उलट मीच कुठेतरी कमी पडतो आहे. तो सोफ्यावर जाऊन बसला. स्नेहा त्याच्या बाजूला जाऊन बसली. तू कुठेच कमी पडत नाही, त्याच्या केसावर अलगद हात फिरवत म्हणाली. खरंच स्नेहा? तिच्याकडे तो पाहत म्हणाला. हो खरंच. एक मुलगा, नवरा आणि आता बाबा म्हणून सर्व कर्तव्य छान पद्धतीने पार पाडतो आहेस. मी खूप लकी आहे की तू माझा लाईफ पार्टनर आहेस. हे ऐकताच त्याचे डोळे पाणावले. दोघेही एकमेकांच्या मिठीत विरघळले. खूप दिवसापासून दोघात जे अंतर आलं होतं ते नाहीसं झालं. केतनला फार बरं वाटत होतं. थोड्या दिवसांनी स्नेहाने विषय काढला. केतन, नंदिनी लहान आहे, सध्या बाहेर जाऊ शकत नाही. मी विचार करते आहे की घरात ट्युशन घ्यावी. माझंही मन रमेल आणि दोन पैसे येतील. स्नेहा, कशाला त्रास करून घेते, मी आहे ना. त्याला असं वाटत होतं तिने नंदिनीकडे लक्ष द्यावं आणि आराम करावा. केतन, 2 तासच मी ट्युशन घेणार, डोक्याला चालना. मला खरंच असं दिवसभर कंटाळा येतो. प्लीज, ती लाडीगोडी लावत म्हणाली. आता इतकं प्रेमाने बोलत होती की तिला नाही म्हणता आलेच नाही. हो, पण स्वतःकडे आणि नंदिनीकडे दुर्लक्ष करू नको. तुम्ही दोघी माझ्यासाठी महत्वाच्या आहात. तू ती काळजी करू नको, मी तुझ्या लेकीची आणि बायकोची काळजी घेईल, स्नेहा हसतच म्हणाली. स्नेहाने ट्युशन सुरू केले. माउथ टू माउथ पब्लिसिटी केली. बघता बघता वर्षभरात 40 मुलं आली. तिची शिकवण्याची पद्धत चांगली असल्यामुळे कमी वेळात तिच्याकडे भरपूर मुलं येऊ लागली. नंदिनी देखील ट्युशनची मुलं आली की शांत बसत. स्नेहाला तोडक्या मोडक्या भाषेत स्वतःला शिकवायला सांगायची. स्नेहा प्रसन्न राहू लागली. तिला तसं बघून केतनलाही छान वाटायचे. तिच्यातला आत्मविश्वास ओसंडून वाहत होता. घरात आता कसल्याच गोष्टीची कमी नव्हती. घर खर्चाची जबाबदारी स्नेहाने घेतली. केतन सुद्धा रिलॅक्स राहू लागला. तो देखील स्नेहाला जमेल तशी मदत करायचा. केतनचा वाढदिवस होता. त्या दिवशी स्नेहाने मुलांना सुट्टी दिली होती. हॉटेलमध्ये जेवायला गेले. घरी आल्यावर स्नेहाने केतनला गिफ्ट दिलं. केतनने गिफ्ट पाहिलं तसा तो चमकला. ते केतनचं ब्रेसलेट होतं, जे त्याने सोनाराकडे मोडलं होतं. केतन निशब्द झाला. त्याला काय बोलावं सुचेना. स्नेहा, हे तुझ्याकडे? केतन, जसं मला समजलं की तू ब्रेसलेट मोडलं आहे, मी लगेच आपल्या सोनाराकडे फोन करून सांगितलं की ते मला पाहिजे. महिन्याला थोडे थोडे पैसे करून मी पुन्हा ते घेतलं.
Thanks Sneha. हे माझ्या आईबाबांनी फार प्रेमाने दिलं होतं. परिस्थिती अशी आली की मला मोडावं लागलं. केतन, मी तुझ्यावर रागावले आहे. तू मला का नाही सांगितलं? लग्नाची बायको आहे मी, तू हे सांगायला पाहिजे होतं. मी हट्ट नसता केला. स्नेहा, माझं चुकलं. मी सगळं तुला सांगायला पाहिजे होतं, पण आधीच तू नंदिनीमुळे चिडचिड करायला लागली होती. त्यात आर्थिक स्थिती फार वाईट झाली होती. मला अपराधी असल्यासारखे वाटत होते. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करणार हे वचन मी लग्नादिवशी घेतलं होतं, पण नंतर सगळं विस्कळीत होत गेलं. बाबांचा अपघात, राघवकडून पैसे घेतले. नंदिनीचा पहिला वाढदिवस मी फार साध्या पद्धतीने केला. पैशाअभावी मी काहीच करू शकत नव्हतो. मला समजत नव्हतं की मी काय करू. शेवटी हे ब्रेसलेट मोडलं. डोक्यावरचं ओझं हलकं झालं. केतन किती धडपड करत राहिला, मला काहीच कळू दिलं नाही. मी मात्र माझ्याच वेगळ्या दुनियेत होते. दुसऱ्याचे स्टेटस बघून स्वतःच्या नवऱ्याची परिस्थिती समजूच शकले नाही. सॉरी केतन. तिच्याही डोळ्यात पाणी तरळलं. सॉरी नको म्हणू. आज तू मला जे गिफ्ट दिलं आहे त्यासाठी मी तुला thanks म्हणायला हवं. त्याने कपाळावर किस घेतला. बरं, मी गिफ्ट दिलं, माझं रिटर्न गिफ्ट? ती हात पुढे करत म्हणाली. बोल, तुला काय पाहिजे? मिश्किल हसत तो म्हणाला. देशील ना? स्नेहा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. हो, देणार. बोल, काय पाहिजे तुला? वचन दे. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट, ती लहान असो वा मोठी, तू मला सांगणार. माझ्यापासून कधीच काहीच लपवणार नाही. दिले वचन, केतन तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. नंदिनीने देखील आईबाबांच्या हातावर इवलेसे हात ठेवले आणि खळखळून हसू लागले. संस्काराची शिदोरी पुढच्या पिढीकडे आईबाबांकडूनच जाते ना. नंदिनी देखील ती शिदोरी जपणार होती. अमूल्य संस्काराची अशी शिदोरी. समाप्त. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर द्या आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.